I News.
Satana नगर परिषद निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दहा व अकरा मधील नगरसेवक पदासाठी भाजपाकडून निवडणूक रिंगणात असलेल्या उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ मौलाना आझाद चौकातील प्रचार कार्यालयापासून करण्यात आला. उमेदवारांसह समर्थकांनी प्रभागात जाऊन मतदारांच्या प्रत्यक्ष भेटी घेऊन मतदान करण्याचे आवाहन केले. प्रभाग क्रमांक दहा मधून लताबाई पोपट बच्छाव, रौफ खलील मुल्ला, तर प्रभाग क्रमांक अकरा मधून नितीन काका दगाजी सोनवणे, शमीम शफीक मुल्ला हे उमेदवार भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवत आहेत. प्रचार कार्यालयापासून उमेदवार व त्यांच्या समर्थकांनी प्रचार रॅली काढली. रॅलीत थेट नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार योगिता सुनील मोरे सहभागी झाल्या होत्या. उर्दू शाळा, आंबेडकर नगर, टिळक रोड, शिवतीर्थ, मालेगाव रोड, संतोष नगर, मंगलनगर आदी परिसरात रॅली काढण्यात आली. यावेळी मतदारांचा चांगला प्रतिसाद लाभला.
नमस्कार, मी भारतीय जनता पार्टीमधून मला उमेदवारी मिळाली नगराध्यक्ष पदासाठी आणि माझे उमेदवार पण बरोबर आहे माझ्याबरोबर. सर्वांना विजय करा, मतदान करा.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.